19 फेब्रुवारी म्हणजेच रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. धर्म आणि स्वराज्य यांची धगधगती मशाल ज्यांनी पेटवली ते छत्रपती शिवाजी महाराज. राज्यात या जाणत्या राजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आमदार भीमराव केराम यांनी त्यांच्या निवासस्थानी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करून महाराजांचा आशीर्वाद घेतल्यानंतर संपूर्ण शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आमदारांच्या जनसंपर्क कार्यालयात देखील महाराजांचा जयंती उत्सव मोठ्या आदराने साजरा करण्यात आला. यावेळी आमदारांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांसह पक्ष पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. परकीय आक्रमण आपण केवळ एकजूट असू तर परतवून लावू शकू हे त्यांनी त्यांच्या कृतीतून सिद्ध केले, जे आजही लागू होते. हिंदू, मुस्लिम किंवा इतर कोणत्याही धर्माला त्यांच्या स्वराज्यात मानाचे स्थान होते. प्रत्येक धर्माचा आदर आणि सन्मान करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे अत्यंत प्रगल्भ राजे आणि मुत्सदी राज्यकर्ते होते. महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र आजच्या दिनाला दीपावली याप्रमाणे मोठ्या संख्येने साजरा केला जात असताना आमदार भीमराव केराम यांनी निवासस्थानावर जयंती साजरी करून शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या. तर त्यांच्या लोकार्पण व जनसंपर्क कार्यालयात कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने महाराजांची जयंती साजरी केली. यावेळी आमदार भीमराव केराम यांचे स्वीय सहाय्यक प्रकाश कुडमेते, प्रतीक केराम, संदेश केराम, मारुती भरकर, उत्तम जाधव, संतोष मरसकोल्हे, उमाकांत पाटील, बालाजी पावडे, शेखर चिंचोडकर, सुरेखा घाटकर यासह अनेकांची उपस्थिती होती.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची सबंध भारतवर्षामध्ये ही जयंती अतिशय थाटामाटाने त्या ठिकाणी साजरा केला जाते. त्याच अनुषंगाने किनवट MAHUR मतदारसंघामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथे पुतळा असेल, जिथे त्यांची प्रतिमा ठेवलेली असेल, ते ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंत सर्व स्तरातल्या खऱ्या अर्थाने बहुजन प्रतिपालक राजे असल्या कारणाने सर्व समूहाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय मोठ्या उत्साहाने थाटामाटात त्या ठिकाणी साजरी केली जाते. आणि या जयंती उत्सवामध्ये अनेक वर्षापासून ज्या पद्धतीने साजरा केला जाते त्याच पद्धतीने याही वर्षी थाटामाटात जयंती साजरी होते. त्यामुळे या मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, शिवप्रेमी बंधूंना आणि सर्व शिवभक्त मावळ्यांना आणि मतदारसंघातील सर्व जनतेला शिवजयंतीच्या निमित्ताने कोटी कोटी या मतदारसंघाचा आमदार या नात्याने शुभेच्छा देतो.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, MAHUR.